मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो माणसाला श्रीमंतीच्या मोहात अंध करतो आणि शेवटी त्याचाच नाश करतो. तो विषय म्हणजे पापाचा पैसा घरी आणू नका, त्या पैशात जेवू नका आणि घर बांधू नका. श्रीमद भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अधर्मेन अर्जितम धन नाशमेव गच्छति, म्हणजे अधर्माने मिळवलेला पैसा शेवटी नाशाला जातो. कृष्णाने अर्जुनाला सांगितलं होतं, अर्जुना, धन हवं असेल तर धर्माने मिळव, कारण अधर्माचा मार्ग कधीही सुखाचा होत नाही. आपण बघतो ना, काही लोक पटकन श्रीमंत होतात, पण काही काळातच त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होतं, कारण त्या पैशाच्या मुलाशी पाप असतं आणि पापाचं पाया कधी भक्कम नसतो. राजा हरिश्चंद्राची कथा तुम्हाला माहितीच आहे ना. त्याने सत्यासाठी आपलं सगळं गमावलं, राज्य, धन, कुटुंब, पण तरीही त्याने पापाचा पैसा स्वीकारला नाही. जेव्हा त्याच्याकडे अन्न नव्हतं, कपडे नव्हते, तेव्हा त्याने सत्य आणि धर्माचं रक्षण केलं. शेवटी देवाने त्याचं सत्य पाहून त्याला पुन्हा राज्य दिलं. पण बघा, दुसऱ्या बाजूला रावणाकडे किती संपत्ती होती, सोनेरी लंका, असीम खजिना, पण त्या संपत्तीचा पाया अधर्मावर होता. अपहरण, लोभ, अन्याय, आणि म्हणूनच ती लंका जळून खाक झाली. सीतामाता हरवल्यावर श्रीरामाने असंख्य संकटं सोसली, पण त्यांनी कधीही अन्यायाने काही मिळवण्याचा प्रयत्न केला नाही. श्रीरामाने पापाचा पैसा नव्हे, धर्माचा मार्ग निवडला. म्हणून आज हजारो वर्षांनीही आपण म्हणतो जय श्रीराम, कारण त्यांचा पाया सत्य होता. पण रावणाच्या घरात सोनं होतं, तरीही त्या सोन्याने त्याचं मन शांत नव्हतं. त्याचं घर जळलं, पण त्याची आस काही संपली नाही, कारण पापाच्या पैशात समाधान नसतं, फक्त अस्वस्थता असते. महाभारतात दुर्योधनाकडे राज्य होतं, संपत्ती होती, पण त्याला हवं होतं दुसऱ्याचं, म्हणजे पांडवांचं. त्याने फसवणुकीने, कपटाने ते मिळवण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी त्याचं सगळं संपलं. पांडवांना मात्र सत्यावर विश्वास होता, त्यांनी दुःख सोसलं, पण अधर्माचा पैसा, अधर्माचं राज्य स्वीकारलं नाही. शेवटी विजय त्यांचाच झाला. श्रीकृष्ण म्हणाले होते, सत्य आणि धर्म जिंकतात आणि पाप, लोभ हरतात. इतिहासात राजा विक्रमादित्य आपल्या न्यायासाठी प्रसिद्ध होता. त्याच्याकडे प्रचंड संपत्ती होती, पण त्याने कधीही पापाचा पैसा स्वीकारला नाही. एकदा त्याच्याकडे एका व्यापाऱ्याने सोन्याने भरलेली पेटी आणली, पण तो पैसा चुकीच्या मार्गाने मिळवलेला होता. विक्रमादित्याने ती पेटी परत केली आणि म्हणाला, हा पैसा माझ्या राज्याच्या दारात येण्यापूर्वीच अपवित्र झाला आहे. अशा राजामुळे राज्य सुखी होतं, कारण त्याचा पाया शुद्ध होता. आजही आपण बघतो, काही लोक गैरमार्गाने पैसा मिळवतात, ड्रग्ज, भ्रष्टाचार, फसवणूक. पहिल्यांदा सगळं ठीक वाटतं, घरं उभी राहतात, गाड्या येतात, पण हळूहळू त्या पैशाचं ओझं वाढतं. घरात भांडण होतात, आजार येतात, मनात अस्वस्थता येते, कारण त्या पैशात दुसऱ्याचं रडणं असतं आणि ज्याच्या घरी दुसऱ्याचं रडणं पोचतं तिथे सुख कधी टिकत नाही. संत तुकाराम महाराज म्हणतात, धनलोभ पापाचा तो देईल व्यथा अनंता. म्हणजेच पापाचा पैसा मनाला शांती देत नाही, तो दुःख देतो.
संत ज्ञानेश्वरांनी गीतेचं भाष्य करताना म्हटलं, अधर्माचे धन हे आत्म्याला जाळणारे अग्नी आहे. त्या पैशाने जेवण बनवलं तरी तो घास विषासारखा ठरतो. म्हणून आपल्या वडीलधाऱ्यांनी नेहमी सांगितलं, पापाचा पैसा घरात आणू नको. तो पैसा जरी जास्त मिळाला तरी त्याने सुख नाही मिळत, फक्त संकट मिळतात. भगवान श्रीकृष्णाने गीतेत स्पष्ट सांगितलं, स्वकर्मणा तमर्भर्च सिद्धिविंदंती मानवा. म्हणजे जो स्वतःच्या कर्माने प्रामाणिकपणे जगतो त्याला खऱ्या अर्थाने शांती आणि सिद्धी मिळते. कष्टाचं धन देवाचा प्रसाद असतं आणि पापाचं धन रावणाची लंका असते. ते चमकतं पण टिकत नाही. मित्रांनो, आपल्याला जास्त पैसा नको, आपल्याला शुद्ध पैसा हवा आहे. तो कमी मिळो पण आपल्या घामाचा, आपल्या श्रमाचा असावा, कारण त्या पैशात देवाचा आशीर्वाद असतो. आपलं घर छोटं असलं तरी त्यात शांतता असते, पण पापाच्या पैशाचं घर सोन्याचं असलं तरी त्यात अंधार असतो. म्हणून लक्षात ठेवा, पापाचा पैसा घरी आणू नका, त्यातला घास तोंडात टाकू नका आणि त्या पैशावर घर बांधू नका, कारण तो पैसा घर नव्हे, नाशाचं बीज असतं. मेहनतीचा पैसा हा ईश्वराचा प्रसाद असतो आणि पापाचा पैसा हा सैतानाचा शाप असतो. मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.